सिने अभिनेत्री माधवी निमकर व जनता ज्युनियर कॉलेजचे चेअरमॅन कैलास गायकवाड यांच्या उपस्थितीत जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी केला जल्लोष. रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या शिक्षण संस्थांपैकी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम दिनांक सोळा डिसेंबर रोजी शाळेच्या रंगमंच येथे मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. सदरील कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून महाराष्ट्रातील सिने अभिनेत्री माधवी निमकर यांना बोलवण्यात आले असल्याने उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. जनता विद्यालयात विद्यार्थ्यांना मनोरंजनाच्या हेतूने दरवर्षी असे कार्यक्रम घेतले जातात. त्यामुळे ह्या आधी सुद्धा कार्यक्रमांमध्ये विविध परिसरातील तरुणमुळे कार्यक्रम पाहण्यासाठी येत होते. त्यामुळे तरुणांमध्ये आपापसात अन्य कारणास्तव मोठ्या प्रमाणात वाद होत होता. परंतु यावर्षी जनता विद्यालयाचे अध्यक्ष कैलास भाऊ गायकवाड यांनी बाहेरील येणाऱ्या सर्व तरुणांवर बंदी घालत त्यांचे प्रवेश नाकारले असल्याने ह्या वर्षी विद्यार्थ्यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम यशस्वी व मोठ्या जल्लोषात पार पाडला. यावेळी सिने अभिनेत्री माधवी निमकर, अध्यक्ष कैलास गायकवाड, मुख्याध्यापक प्रदीप देशमुख यांसह खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.